नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस बावीस नोव्हेंबर, भारताच्या मानवतेच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरलेला दिवस. उन्नीसशे अठ्ठ्याऐंशी या दिवशी एक भारतीय, एक महापुरुष, एक करुणावीर बाबा आमटे यांना जगातील सर्वोच्च सन्मानांपैकी एक संयुक्त राष्ट्रांचा ह्युमन राईट्स अवॉर्ड प्रदान करण्यात आला. कोणतेही पद, पैसा, सत्ता यापैकी काहीही नको, फक्त मानवसेवा हाच धर्म मानून जगलेल्या या ऋषीपुरुषाने कुष्ठरोग्यांसाठी Anandvan सारखे स्वर्ग निर्माण केले. तिरस्कृत, उपेक्षित, भीतीने दूर लोटलेल्या लोकांना आपल्या मायेच्या कुशीत घेत त्यांना मान, घराबाहेरचं जग आणि जगण्याची उमेद दिली. बाबांच्या कार्याने जग थक्क झालं आणि म्हणूनच संयुक्त राष्ट्रांनी त्यांना गौरवून म्हटलं, ही भारतभूमीत जन्मलेली मानवतेची सर्वोच्च ज्योत आहे. मित्रांनो, आज त्यांची आठवण म्हणजे माणुसकीची, करुणेची आणि निस्वार्थ सेवाभावाची सर्वात मोठी प्रेरणा. बाबा आमटे, ज्यांनी भारताला शिकवलं, मानवतेपेक्षा मोठा कोणताही धर्म नाही.